पंतप्रधान Narendra Modi यांच्या प्रचार फेरीसाठी ज्येष्ठ नागरिकांमध्ये सुद्धा नवा जोश संचारलाय. मोदींची एक झलक पाहण्यासाठी ज्येष्ठ नागरिकांनी मोठी गर्दी केली. त्यांच्यासोबत सुद्धा बातचीत केली आमचे प्रतिनिधी अनिल सावरे यांनी, पाहूयात.
Narendra Modi यांचा पहिल्यांदाच मुंबईमध्ये रोड शो होणार आहे. हाच रोड शो पाहण्यासाठी ज्येष्ठ नागरिकांनी सुद्धा आता गर्दी केलेली आपल्याला पाहायला मिळतात. आपल्यासोबत काही ज्येष्ठ नागरिक आपण यांच्याकडून जाणून घेणार आहोत. अ, काकी, काय सांगाल, देशाचे पंतप्रधान पहिल्यांदाच मुंबईमध्ये रोड शो करतात आणि तुम्ही पाहण्यासाठी गर्दी केली?
नमस्कार. आम्हाला आवडला मो- मोदी साहेब इकडे येतात आणि बरं वाटते. त्यांनी खूप चांगलं चांगलं केलंय आणि आम्ही पहिल्यांदाच बघणार त्यांना. खूप बरं बरं वाटते. देशांसाठी खूप केलंय, म्हणजे आम्हाला खूप आनंद वाटते असं.
आनंद वाटतो म्हणजेच आता तुम्ही त्यांना अ, एकदम जवळून पाहण्यात आण्या- पाहणार आहात आणि ते तुमच्या समोरून चालत जाणार आहेत, तर ती तुम्हाला एवढ्या गर्दीमध्ये तुम्ही त्यांना पाहण्यासाठी पुढे जाल का?
हो, आणि आम्ही समोरून त्यांना बघणार म्हणजे खूप आनंद वाटते. हा.
पहिल्यांदाच आले मोदी, ते आम्हाला जरा बरं वाटलं, बघून आनंद झाला.
एवढ्या दिवस आपण त्यांना टीव्हीवरच पाहत होतात आणि आता तुम्हाला चक्क समोरून ब- पा- बघायला मिळणार आहे. कसं वाटतं?
हा, समोर समोरूनच आता पाहतो त्यांना. हा, खुशी वाटते.
नमस्कार. मोदी जी आ रहे हैं तो हमको बहुत अच्छा लग रहा है. हमारे देश के प्रधानमंत्री जिन्होंने इतना सारा काम किया है हमारे लिए, उनको आज हमारी प्रत्यक्ष देखने का आनंद हम सबको बहुत ही दिख रहा है.
नक्कीच आपण ज्येष्ठ नागरिकांशी बातचीत केली असता Narendra Modi यांचा पहिल्यांदाच मुंबई रोड शो होणार आहे. हाच रोड शो पाहण्यासाठी चक्क ज्येष्ठ नागरिकांनी सुद्धा गर्दी केलेली आहे आणि ज्येष्ठ नागरिक उत्साही सुद्धा झालेले आपल्याला पाहायला मिळतात. कॅमेरा पर्सन श्रीनिवास अनिल सावरे, Jai Maharashtra News, Mumbai.